गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण सरस्वती स्वामी महाराजांनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. अंधश्रद्धा. अज्ञानामुळे लोक अंधश्रद्धांना अवास्तव महत्त्व देतात, ते योग्य नाही. काही वेळा डाव्या डोळ्याची काही वेळापुरती उघडझाप होते, हे शुभ लक्षण आहे असे मानतात, पण याचा अध्यात्माशी काहीही संबंध नाही. या शारीरिक क्रिया आहेत. शरीराच्या काही अवयवांमध्ये काही कारणास्तव रक्ताचा दाब कमी जास्त होतो, त्याची प्रतिक्रिया त्या अवयवावर दिसते, म्हणून काही वेळा डोळे फडफडतात. वर्ष सहा महिन्यातून एकदा घडणाऱ्या अशा गोष्टीला जास्त महत्त्व देऊ नये. काही भावनाप्रधान माणसे असतात की मांजर आडवे गेले, कुत्रे उभे गेले की काम होणार नाही म्हणून विनाकारण मनातून दुःखी होतात व कच खातात. वास्तविक पाहता मांजर कुत्र्याचा व तुमच्या नशिबाचा काहीही संबंध नाही. मांजर कुत्रा ही जनावरे भक्ष्य शोधण्यासाठी सारखी रस्त्याने जात असतात. पलीकडच्या बाजूला भक्ष्याची चाहूल लागली की जवळचा रस्ता म्हणून रस्ता ओलांडून पलीकडे निघून जातात. ते जाताना तुमच्याकडे पाहतही नाहीत. तसेच अनेकांच्या अंगावर तीळ व जन्मतःच काही खुणा असतात, परंतु याला काही महत्त्व नाही, हे काही दर्शवत नाही. आपण या खुणांचा अर्थ पूर्वजन्माशी लावण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्या केवळ मानवी कल्पना आहेत. ते काही शास्त्र नाही, त्याला कोठेही आधार नाही, म्हणून त्याला जास्त महत्त्व नाही. खरं तर या खुणांचा अर्थ लावीत बसण्यापेक्षा आपल्याला मनुष्यजन्म का मिळाला, या जन्माचे वैशिष्ट्य काय हे समजून घ्यावे. धर्मशास्त्रात असल्या कोणत्याच गोष्टींचा उल्लेख नाही. ज्यांचा शास्त्रावर सत्यावर विश्वास आहे अशा लोकांनी अशा फालतू गोष्टींवर विश्वास ठेवू नये. शाश्वत सत्य हे पूर्ण अबाधित आहे व त्याच्या प्राप्तीसाठी आपण अशा किरकोळ गोष्टींवर विश्वास ठेवू नये. अशाने मन कमकुवत व भित्रे बनते व मनात संशय येत राहतो. जीवनात काही श्रद्धा उपयोगीही असतात. आईने मुलाला सांगितले की हे तुझे बाबा आहेत किंवा ही तुझी आजी आहे, हे तुझे आजोबा आहेत, यावर डोळे झाकून विश्वास ठेवावा. या अंधश्रद्धेतूनच कुटुंब एकसंध राहू शकते. व्यक्तीच्या निकोप वाढीसाठी कुटुंब एकसंध असण्याची आवश्यकता असते. दैनंदिन साधनेसाठीतील आजच्या या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. ही सेवा परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.